त्या साईडला घ्या इकडे घ्या हो जरूर घ्या मशीन तुमच्याकडे थांबले आता हे बी काल शिवाजीनगर मतदारसंघामध्ये माननीय दत्ता भरेट यांच्या नगरसेवक नेतृत्व त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन दहा वर्षापूर्वी त्या ठिकाणी केलं आणि करत असताना ते नगरसेवक असताना जवळ साडेचार कोटीची निधी त्या दै ठिकाणी उपलब्ध करून दिली होती आणि त्या निधीतून ते काम काल पूर्ण झालं आणि काम पूर्ण होत असताना शेवटच्या दिवसापर्यंत दत्ता भरत त्या ठिकाणी त्या लोकांना पा। पाणी मिळणारे का नाही त्याची उंची किती ते पाणी किती टाकीत पडतं नागरिकांपर्यंत किती पाणी पोचतं आणि प्रत्येक गोष्टीकडे ते लक्ष ठेवत होतं नगरसेवक असताना त्यांनी एक जनरल बॉडीचा ठराव केला होता की माननीय अजितदादा पवार माननीय बाळासाहेब थोरात माननीय चंद्रकांतदा पाटील आणि त्या काळात ज्या वेळेचे आमदार असतील नगरसेवक असतील त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम करण्यात काल अचानक त्या भागाचे आमदार शिरोळे यांनी अजितदादांच्या हास्य उद्घाटन करून जाहीर केलं त्याच्या आठ दिवस अगोदर आम्ही आयुक्तांना आयू, भेटलो महानगरपालिकेतल्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना भेटलो की ज्यांनी हे काम केलं त्यांना सन्मानाने त्या ठिकाणी तुम्ही निमंत्रित करा त्यांना की या व्यासपीठात घेऊन त्यांचाही मान सन्मान करा की त्यांनी कार्य पाण्याच्या टाकीसाठी मनापासून काम केलं आणि ते करत असताना काल अचानक पाणी पुरवठ्याचे अधिकारी शीन, असेल आयुक्त असेल आणि ह्यांनी तिथे ते जाहीर केलं असं आम्हाला कळल्यानंतर आम्ही आदल्या दिवशी महानगरपालिकेत मोहनद्रिर राजाभाऊ थरकुडे आणि संजय आम्ही आयुक्तांची बाकीच्या अधिकांची भेट घेतली आणि त्यांना हे सांगितले की यांना सन्मान्य बोला आम्ही जाणार बी नाही कारण शेवटी ज्यांनी काम केलं त्यांनी त्याला ते त्याचं संयम मिळलंच पाहिजे पण अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे लोक सगळे कार्यक्रम हायजॅक करतात इकडला निधी तिकडं पळवतात माझ्या कसबा विधानसभेतला बी निधी त्यांनी पाच कोटी इकडनं तिकडं पळवला म्हणजे आमच्या कसबाई विधानसभेतली लोकं काय नागरिक नाहीत का ना ते काय टॅक्स पेअर नाहीत का पण अशा पद्धतीनं हुकुमशाहीचं राजकारण काल आम्हाला दिसलं त्या ठिकाणी बंदोबस्ताने पी आय पांढरे अत्यंत चुकीच्या पद्धतीने वागत होते आमच्या ज्येष्ठ मोहनदादा जोशी अशी बाकी सगळ्यांना फार काठी उघडण्यापर्यंत गजाभाऊ थरकर फार अंगावर गचंड धरण्यापर्यंत इथपर्यंत त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये आंदोलन नव्हतं की आम्ही सन्मानाने त्या ठिकाणी आमचं आंदोलन आम्ही आमचं उद्घाटन करायला चाललो होतो पण ज्या पद्धतीनं त्यांनी कालची वागणूक केली त्याचा आम्ही निषेध करण्यात कालच व्यक्त केला आणि त्यामध्ये पत्रकारमधली चॅनेलची लोकं आले होते त्यांनाही धक्काबक्की करण्यात आली त्यांचा माज तोडला हे आम्ही आता पुणे पोलीस आयुक्तांना आम्ही त्याची सूचना केली पांढऱ्यावर कारवाई करा अशी आमची मागणी केली की आज अनेक पोलीस अधिकारी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असल्यासारखे वागतात हे आम्ही सातत्यानं कमिशनरांना त्याची माहिती देतो आहे निवेदन देतो आहे आज तुम्ही बघितलं असेल की ह्या पुणे शहरामध्ये नाही देशामध्ये लोकशाही टिकवणारे का ना अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि ही लोकशाही टिकवण्याकरता पोलीस ही लोकशाही मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात भारतीय जनता पार्टीचे त्यांची लोकं आणि त्यांच्या असणारे सगळ्या संस्था ज्या पद्धतीने उत्मात करतात मागच्याच आठवणीमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्या युवकांना त्या विद्यार्थ्यांना गुराढोरासारखं मारलं त्यांच्यावर कुठली कारवाई नाही केली अनेक ठिकाणी ते दादागिरी करतात आणि ते दादागिरी करत असताना पोलिस बागेची भूमिका घेतात ससूनमध्ये माझे आमदार आपलं आमदार सुनील काम यांनी पोलिसांच्या कानपाटात मारली ती पोलिसांना चालते आणि आमच्यासारखं जर दर आमची मागणी मान्य मागत असेल आम्ही आमचा अधिकार मागत असेल तर आम्हाला अडवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने पो पोलिसांनी केलं बालगुडींला दा ते गचंडी गेले दरगुडेंना ते झाले दादा पाडत मोहन दादा तर पाडता पाडता वाचले ही जर हुकुमशाही जर असेल तर त्याचा निषेध आणि आम्ही आज त्या ठिकाणी आयुक्त आय। साहेबांना त्याची ते तक्रार केलेली त्याला निलंबित करा अशी मागणी केली मी विधानसभेमध्ये हक्कभंग आहे आणि ज्या ज्या पोलिसांनी अशा पद्धतीनं लोकशाहीच्या मार्गाने आम्ही तसं निवेदन दिलेलं बी होतं आणि हे निवेदन देऊनसुद्धा पोलीस अशा पद्धतीने वागत असतील तर चुकीचं आहे तीन वाजता मोहन अजितदादांच्या हस्ते उद्घाटन होतं आम्ही अकरा वाजता जाऊन तिकडं आमचं कार्यक्रम करणार होतो आणि आम्ही जात होतो आज पुणे शहरामध्ये अनेक उद्घाटनं असे अनेक विरोधी पक्षांनी केलेत त्याला पोलिसांनी कधी अडवलं नाही पण पांडे ज्या पद्धतीने वागले हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पदाधिकारी असल्यासारखे वागतात आणि आता लोकशाही टिकवायची असेल आणि लोकशाही जर जगवायची असेल ते प्रशासनच चुकीचं काम करते आम्ही महानगरपालिका आयुक्तांना आता सोमवारी आहे ज्या पद्धतीने आज चाललेला कारभार जर थांबवता आला नाही तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करणार आहे आज पत्रकारांना बी गुराडवाऱ्यासारखं मारलं आहे काल वायरी तोडल्यात मी त्यांचं माईक तोडला आहे अरे चाललं आहे काय आहे देशामध्ये आणि जर हे सगळं जर अशा पद्धतीने चालणार असेल तर आम्ही रस्त्यावर येऊन काँग्रेस पक्ष आहे शिवसेना आहे आमचे राष्ट्रवादी शरद पवार साहेबांशी आम्ही रस्त्यावर ह्याच्यापेक्षा प्रखर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही मुळामध्ये पुणे शहरामध्ये आता कोतवाली आली की काय असं वाटायला लागलेलं आहे कारण ज्या पद्धतीने आमचं कालचं आंदोलन त्यांनी चिरडण्याचा प्रयत्न केलेला आहे आधी ईडी सी बी आयच्या माध्यमातून आमदार खासदारांना ताब्यात घ्यायचं चाललं होतं आता पोलिसांच्या ताकदीने शहरातली प्रमुख पदाधिकाऱ्यांनाही दमदाटी करून घरी बसवायचं पोलीस चौकीतून ठेवायचं अशा पद्धतीने ही थे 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 थे। जी, जी कामं चाललेली आहेत वास्तविक आता ही समाजाला धरून नाही आहेत समाजसेवा नावाचा जो काय आमच्या म मनामध्ये केडा निर्माण झालेला होता तो दाबण्याचं काम हे आता हे लोक करतात प्रशासनला हाताशी धरून भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याबरोबर असणारे मिंदेगट हे सर्व मिळून प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणजे काल तर असे आम्हाला भरून आले की अरे काय चाललं आहे काय म्हणलं या समाजामध्ये संजय बालगुडीसारखा माणूस जो महानगरपालिकेत नगरसेवक होता एका राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष होता म्हणजे अशा अनेक प्रमुख लोकांना ते अक्षरशः गुंडासारखे झळ हे करते शेवटी तर पोलिसांना मी अंगावर धावून गेलो अरे म्हटलं आम्ही काय गुंडा आहोत का ज्या पद्धतीने तुम्ही आमच्याशी वागताय तुम्हाला काय भारतीय जनता पार्टीने सांगितलेलं आहे का आता आमदार खासदार झालेत आता त्यांचे शहर प्रमुखांना पकडा त्यांच्या उपाध्यक्षांना पकडा आणि त्यांना डांबून टाका आतमध्ये त्यांना दहशतीत ठेवा थे अशा पद्धतीने ही त्यांची कोतोली चाललेली आहे त्याचा मी स सर्वप्रथम जाहीर निषेध करतो अरे आमचं तर सोडा पण समाजामध्ये पत्रकारांवरती जो आमचा विश्वास होतो तोही विश्वास तुमचं दाबण्याचं काम करण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीने करते की काय असं वाटायला लागलेलं आता त्यामुळे पत्रकारांनी आता माझ्या या बोलण्याबद्दल सांगतो की त्यांनी सावध व्हावं आणि त्या त्यांनी भारतीय जनता पार्टीचे सदस्य म्हणून घ्यावं म्हणजे तुमचे कॅमेरे तुमचे बूम फुटणार नाहीत असं मला वाटतंय कारण शूट तुमच्या पुढे तुम्ही पण माणूस आहात तुम्हाला पण घरदार आहे एखाद्या त्या कालच्या प्रसंगामध्ये एखादा तो जर त्याची तब्येत बघितली तर तो पडला तर त्याचं काय होईल सांगता येत नाही अशा पद्धतीने जर पोलीस प्रशासनाला हाताशी धरून हे भारतीय जनता पार्टीचं काम करत असेल तर त्याचा खरंच आम्ही जाहीर निषेध करतो आम्ही आता सोमवारी आत्ता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही महानगरपालिका आयुक्तांना भेटणार आहोत आणि त्याचं उद्घाटन तर मुरीधर बोलने केलं एक्समेरनी केलं म्हणजे नेमकं आहे काय म्हणजे प्रशासन त्यांचं आहे फंड त्यांनी दिला आहे का त्यावेळेस तो आता महापौर होता का ह्या सगळ्या गोष्टीचा विषय केला तर ते केवळ येणाऱ्या निवडणुकीसाठी स्टंटबाजी करतात आणि जर स्थानिक आमदारांनी आम्हाला सांगायचं आहे की त्याचाही तरी काय एक रुपयाचा फंड पडला असेल तर त्याचे ते राईट्स असतील असं आम्ही समजतो पण तेही त्यांनी फंड दिले कारण हे बघणं आता गरजेचं आहे असं मला वाटतं धन्यवाद दादा तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात गेल्या अनेक वर्ष राजकारणात आहात तुम्हाला सर्वपणे पुणे शहर ओळख तुम्हालासुद्धा काल धक्काबुक्की झाली काय असे की भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत किंवा त्यांचे जे खासदार होऊन गेले किंवा महानगरपालिकेमधले त्यांचे नगरसेवक होते कोणीही गेल्या दहा वर्षात पाच वर्षामध्ये विकासाचं एकसुद्धा काम पुणे शहरातल्या नागरिकांसाठी केलेलं नाही कालसुद्धा आशानगर गोखले नगर या संपूर्ण परिसरातील वीस हजार लोकांच्या घरामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी हे न आमचे नेते दत्ता भैरट शिवाजीनगर मतदारसंघाचे त्यांनी जागा दिली विनामूल्य महापालिकेला निधी स्वतःचा विकास निधी दिला परवा दोन दिवसापर्यंत त्या ठिकाणी कुठं प्रेशरनी पाणी जाते कुठं नाही जाते एवढं सर्व प्रात्यक्षिकं करून घेतली महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं आणि हे करत असताना काँग्रेसने केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम कारण त्यांनी काहीच केलेलं नाही भाजपने पण काँग्रेसने केलेलं फुगटचं श्रेय घेण्यासाठी काल त्या ठिकाणी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने केलेला प्रयत्न होता काँग्रेसने त्या ठिकाणी उद्घाटन केलं केलेल्या कामाचं आणि आज सकाळपासून त्या भागातल्या रहिवाशांना पिण्याचं पाणी सुरू झालेलं आहे मुद्दा असा आहे की काल जो प्रकार घडला त्या ठिकाणी उद्घाटनाच्या वेळेला त्यावेळा वरिष्ठ पोलीस निरीक्षक पांढरे हे सरकारी अधिकारी म्हणून नव्हे तर भारतीय जनता पार्टीचे एजंट म्हणून त्या ठिकाणी बंदोबस्त होते एवढं मोठं राजकीय एखादा कार्यक्रम असताना त्या ठिकाणी पोलीस साध्याचा एकही वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित नव्हता तीन तास आमचं आंदोलन चालू होतं तीन तास कोणी आय उपस्थित नव्हतं आणि एवढंच नाही तर आज तुम्ही मला सांगा पुणे शहरामध्ये कुठल्याही बंदोबस्तासाठी म्हणजे साध्या छोट्याशा कार्यक्रमासाठी एसआरपी कधी मागवले का आपण बघितलं तुम्ही एसआरपी मागवलेली आजपर्यंत कधी काल त्या पांढरेंनी पी दोन फ्लॅटून तिथे आणून ठेवलेल्या होत्या म्हणजे ह्यांचं भाजपनी पांढरेंच्या हस्तकाच्या मार्फत हा कार्यक्रम उधळून लावायचा आणि काँग्रेसमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा हा जो त्यांचा प्रयत्न होता ही फडणवीसांची मोगलाई या घ खात्याच्या माध्यमातून हे पुणे शहर हे पुरोगामी विचाराचं शहर आहे आजपर्यंत अशा पद्धतीने कधी पुणे शहरामध्ये झालेलं नाही आम्ही आज पोलीस आयुक्तांना भेटून महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने काँग्रेसचे नेते सह आम्ही एकत्र एकच मागणी केली आहे आजच्या आज, आज पांढऱ्यांना निलंबन करावं माननीय पोलीस आयुक्तांनी आमची मागणी मान्य केलेली आहे त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला शासकीय सेवेमधला एक वरिष्ठ अधिकारी असतो पी आय लेवलचा तर त्याला एक चौकशी समिती नेमावी लागते त्यांनी ती चौकशी समिती नेमली आहे तीन दिवसामध्ये अहवाल येईल आणि तो अहवाल आल्यानंतर पांढऱ्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई होईल हे पोलीस आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं आम्ही त्यांना सांगितलं जर तुम्ही हे आज काही ॲक्शन घेणार नसाल तर सोमवारपासून आम्ही इथं पोलीस कमिशनरमध्ये आंदोलन सुरू करू पण त्यांनी सांगितलं ही वेळ तुमच्यावर येणार नाही आम्ही हे करतो आहे आणि यापुढचा लढा जो आहे तो महापालिकेच्या इथंसुद्धा आमचा सुरू राहील आम्ही माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत आणि लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीच्या मार्गाने जे आमच्या पत्रकार मित्रावर जी मारहाण झाली त्या सुद्धा आज आम्ही लेखीपत्र दिलेलं आहे काल आमच्या पत्रकार मित्राला आणि कॅमेरामॅनला झालेल्या मारहाणीचा निषेध आणि त्या सवदिले, सवदिले त्या पांढऱ्याच्यावर कारवाई करावी त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचे व्हिडिओ आम्ही सव दिले आहेत पुरावे सव दिलेले आहेत आणि त्या पद्धतीने पत्रकार आणि काँग्रेसचे कार्यकर्त्यांवर जेव्हा हल्ला झालेला आहे खरं म्हणजे अशा दिवसाध्या पुण्यासारख्या शहरामध्ये एखाद्या पत्रकाराला अक्षरशः ढकलून मारून कॅमेरा फोडून लोकशाहीचा चौथा स्तंभ अशा पद्धतीने झालेला प्रकार आम्ही आजपर्यंत कधीही बघितला नव्हता तो काल पुणे शहरामध्ये झाला आहे त्या घटनेचा सुद्धा आम्ही निषेध या ठिकाणी लेखी पत्राद्वारे माननीय पोलीस आयुक्तांना दिले